तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नक्कीच तुम्ही खूप छान असाल. तर पहिले तर Ganpati bappa morya, कारण मित्रांनो ज्या सणाची आपण आतुरतेने वाट पाहतो तो सण आता आलेला आहे आणि बाप्पाचं आगमन उद्यावर येऊन राहिलेलं आहे. तर मित्रांनो सगळीकडे गणपती बाप्पाची तयारी चालू असेल जोरदार, तर आपली पण तयारी झालेली आहे आणि आता आपण बाप्पाची मूर्ती आणायला चाललेलो आहोत. तर आता आपलं डेकोरेशन झालेलं आहे आणि आता आपण बाप्पा आणणार आणि मग उद्याची व्हिडिओ तुम्हाला काय असेल ते तुम्हाला दिसेलच पुढे. तर मग चला जाऊया आणि बाप्पा आणायला जाऊया. तर चला Ganpati bappa morya. तर आता आम्ही इथे फळं ठेवतोय, जी फळं आपल्या देवाच्या पुढे ठेवायची ती व्यवस्थित लावून घेतलेली आहेत आपण. आणि त्यानंतर मम्मी इथे विड्याचं पान ठेवते चौरंग्याखाली, त्यासोबत विडा विडा असतो, सुपारी असते आणि कॉईन असतो, तो आपण खाली असे पानं लावून घेतो आपण. तर मित्रांनो आपलं डेकोरेशन झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी दोन मिनटं बघा. जे बघू शकता आपलं डेकोरेशन रेडी आहे, सिम्पल आणि आपलं एक नंबर डेकोरेशन. इथे आपण फ्लॉवर लावले पाठी, फ्लॉवरच्या माळा, आणि खाली टेबलावर पण तुम्ही बघू शकता या साईडला पण आपण फ्लॉवरचे पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे आणि त्यात थोडी लाईटिंग सोडलेली आहे. तर मित्रांनो आता आपले बाप्पा आपण आणायला जाणार आहोत, ते पण तुम्ही बघू शकता सगळी तयारी रेडी आहे. या साईडला सगळी फळं ठेवलेली आहेत, चिकू आहे, केळी आहे, सफरचंद आहे, सप नंतर कलिंगड, अननस सगळे आहे ऑल ओव्हर. आणि या साईडला आपली जी पत्री असते, बेल, नंतर दुर्वा वगैरे काही, त्या सगळं आपण रेडी आहे. हा नाही आता फक्त बाप्पा यायची आणि मन करायची बाकी राहिले. तर ही तयारी करते आहे.
पानसट मात
<laughs>
हे हे उचल, हे उचल, उचल, वेळ नको, उचल.
सांग ग मम्मी.
तर सांग आता काय मग पुढे काय असणार,
मी नाही जा रे मम्मी, सांग.
अरे तुमचं आणायचं आहे ना जाताना.
तू सांग पुढे काय आता आहे,
त्याला विचार झोपला जरा.
सांग पुढे काय आता. लाडू बनवलेस की नाही?
लाडू आता दाखव, थांब, उद्या बघ लाडू
लाडू दाखव, कुठले लाडू बनवलेस?
रवा बेसन रवा लाडू.
हा
अरे ते कचरा का ते दिसते ना, ते दिसते ना.
लाडू कुठले बनवले सांग पण.
रवा लाडू, बेसन लाडू,
शा, येडा झालाय काय ग?
पप्पा
रवा बेसन झाडू.
देव मी.
आता या साईडला तुम्ही बघू शकता चुन्यानी रांगोळी चालू आहे. आता आपलं डेकोरेशन पूर्णपणे रेडी झालेलं आहे आणि लाईटमध्ये तर ते उठूनच दिसते खूप <clears throat> आणि फ्लॉवरच्या म्हणजे ते एकदम भारी वाटतोय. तर मित्रांनो आता चला आपला बाप्पा आणायला जायचंच आहे, तर चला मित्रांनो पाऊस जोरदार आलेला आहे, आता आम्ही निघत आहोत बाप्पा आणायला. आम्ही निघालो आहे, पावसाने एकदम म्हणजे जोरदार पाऊस आलेला आहे, तर आम्ही आता निघतोय बाप्पा आणायला. तर चला जाऊया.
पप्पा मध्ये नका.
काका माती लावायला.
इथे बघ. कधी तिथे बघ.
हा वज्जी म्हणून ना तो, वज्जी म्हणून ना तो, हा वज्जी म्हणून ना तो.
पप्पा बाजूला.
Ganpati Bappa
Morya. Ganpati Bappa Morya. Ganpati Bappa Morya. Bappa
Morya.
Morya Morya Morya.
Mangal Murti
Morya. Ganpati Bappa Morya. Mangal Murti Morya.
Ganpati Bappa Morya.
Mangal Murti Morya.
Morya. Ganpati Bappa Morya. Mangal Murti.
Morya.
अगं हात धर. मोरया.
Ganpati Bappa
Morya.
Mangal Murti
Morya.
किती पाती बाई बघ बालपणा.
हो ठेव. तर मित्रांनो, बाप्पाचं आपलं आगमन झालेलं आहे आणि सुंदर असं आपलं बाप्पाचं तुम्ही बघू शकता दर्शन तुम्हाला भेटलेलं आहे. आणि थोडंसं पाठी आपण एक अजून एक ॲडिशनल डेकोरेशन केलेलं आहे, जे आपण आपले पानं असतात त्याची आणि फ्लॉवरनी केलेलं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ आजची? तर मग मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आणि आजची आपली जी व्हिडिओ आहे ती गणपतीच्या आदल्या दिवशीची व्हिडिओ आहे. तर ती व्हिडिओ म्हणजे उद्या म्हणजे गणपतीच्या पहिल्या दिवशी अपलोड होईल आणि त्यानंतर ज्या पुढल्या व्हिडिओ असतील त्या अपलोड होत जातील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपला कोकणामधला गणपती उत्सव कसा असतो हे तुम्हाला नक्की यातनं जाणून घेता येईल. तर मग चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तेपर्यंत गणपती बाप्पा मोरया.